नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा जो graphicdesign class घेते त्याचा आपण डेमो सेशन घेतला आहे. डेमो रेकॉर्डिंग मी अटॅच केल्या आहेत, पण त्याच्या पहिले मी माझ्या क्लासबद्दल थोडंसं सांगते. मी जो graphicdesign class चालू केला आहे त्याचे थर्टी डेज लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्यानंतर फिफ्टीन डेज स्किल डेव्हलपमेंटमध्ये असणार आहे. या क्लासमध्ये जॉईन होण्यासाठी फीज वन थाउजंड रुपीज आहे आणि या प्रकारच्या पोस्ट आपण क्रिएट करायला शिकणार आहोत. आपण बघूया कुठल्या प्रकारच्या पोस्ट आपण क्रिएट करतो. या प्रकारच्या पोस्ट आपण canvaमध्ये शिकणार आहोत. या प्रकारचे इन्व्हिटेशन कार्ड्स आपल्याला लागतात, त्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत वेगवेगळ्या डिझाईन. तसेच काही अशा instagram पोस्ट असतात, ॲडव्हर्टायझिंग असतात, त्या आपण या कोर्समध्ये शिकणार आहोत. तसेच यासोबतच आपण ब्राउचर कार्ड्स झाले, त्यानंतर यूट्यूब थंबनेल झाले, हे सुद्धा बेसिक पार्ट कव्हर करणार आहोत. तर आपण बघूया की मी कुठल्या कशा प्रकारे class घेते, डेमो लेक्चर जॉईन क अटॅच करते.
आज आपण या प्रकारची पोस्ट क्रिएट करायला शिकणार आहोत. कालच्या सेशनमध्ये आपण या पोस्ट क्रिएट केला आहे, तसेच या प्रकारचा लोगो, marathi लोगो क्रिएट केला आहे. ठीक आहे, आजपर्यंत आपण काय बघितलं ते एकदा रिवाइज करूया. एक सिंपल पोस्ट के, क्रिएट केली होती, त्यानंतर सिंपल पोस्टला क्रिएटिव्ह कसं करता येईल ते शिकलो होतो. एक marathi पोस्ट क्रिएट केली होती, marathi फोंट कसे यूज करायचे ते बघितले. त्यानंतर एक हॉटेलचा सिंपल लोगो क्रिएट केला होता मराठीमध्ये, त्याच सेम हॉटेलची एक पोस्ट क्रिएट केली होती. ठीक आहे, आज आपण या प्रकारची पोस्ट क्रिएट करायला शिकणार आहोत. आता रिअल इस्टेटची पोस्ट आहे, त्यामुळे त्या, त्याच्या रिलेटेड इमेजेस लागतील. तर सर्वात प्रथम आपण टेक्स्ट ॲड करून घेऊया. ठीक आहे, पहिले मी पूर्ण टेक्स्ट ॲड करून घेते, त्यानंतर त्याला फोंट स्टाईल ॲड करू. ठीक आहे, लक्झरियस वर्डला थोडं हायलाईट करण्यासाठी हँडरायटिंगचे फोंट आहेत वेगवेगळे, तुम्ही वेगवेगळे फोंट यूज करून बघू शकता. ठीक आहे, या प्रकारे चेंजेस करून तुम्ही बघू शकताय.
त्यानंतर अपार्टमेंटला आपण एक वेगळा फोंट ॲड करूया. ठीक आहे, याला अप्पर केस करते, एक लाईन ॲड करते. ठीक आहे, या प्रकारे टेक्स्ट ॲडजस्ट करून घेतलाय. त्यानंतर एलिमेंट्समध्ये फ्लोटिंग लँड सर्च करते. वेगवेगळे इमेजेस तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. ठीक आहे, यातून तुम्ही कुठलाही यूज करू शकताय. मी हा ॲड करते. त्यानंतर याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करते. ठीक आहे, इथे एक एलिमेंटमध्ये आपल्याला खाली डिटेल्स ॲड करण्यासाठी शेप लागेल, तो ॲड करून घेऊ, म्हणजे आपल्याला पेजची ॲडजस्टमेंट समजायला सोपं जाईल. ठीक आहे, या प्रकारे ॲड करून ठेवू. याला डुप्लिकेट करून सेंटर अलाइनमेंट देते. याला कलर थोडा ग्रीनिश ॲड करते. यावर एक बिल्डिंग इमेज ॲड करूया. बिल्डिंग सर्च करते. फोटोजमध्ये भरपूर साऱ्या बिल्डिंग्स अवेलेबल आहेत, जी हवी ती इथे ॲडजस्ट करू शकताय. ठीक आहे, अजून दुसऱ्या पण बिल्डिंग्स आहेत, एक्सप्लोअर करू शकतात तुम्ही. ओके, ही घेते, बॅकग्राऊंड रिमूव्ह करते, ही डिलीट करते.
याला प्रॉपर ॲडजस्ट करून घेते. ठीक आहे, हा टेक्स्ट थोडासा वरती घेते. एलिमेंट्समध्ये सर्च करते ट्री. इथे काही ट्रीज ॲड करते. ग्राफिक्समध्ये पण भरपूर ट्रीज अवेलेबल आहेत, इथून पण तुम्ही ॲड करू शकताय. ठीक आहे, तुम्हाला हवे ते ट्री इथून ॲड करा. इथे ॲड करते. पोझिशन त्याला बॅकवर्ड देऊया. ठीक आहे, म्हणजे तो बॅकला जाईल. या प्रकारे तुमच्या अंदाजाने ट्री ॲड करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर शॅडो सर्च करते. एक शॅडो इथे या प्रकारे ॲडजस्ट करते. ठीक आहे, एलिमेंट्समध्ये क्लाउड सर्च करते. क्लाउडच्या रिलेटेड भरपूर फोटोज अवेलेबल आहेत. कुठलाही एक घेऊन तुम्ही बॅकग्राऊंडला ॲड करून त्याची ट्रान्सपरन्सी कमी जास्त करू शकता. ठीक आहे, त्यानंतर काही क्लाउड्स ॲड करूया. पोझिशन देते त्याला बॅकवर्ड, डुप्लिकेट करते. एक टेक्स्ट बॉक्स घेते, फीचर्स ॲड करायचे आपल्याला. ओके, फीचर्स एलिमेंट्समधून त्याला एक बॉर्डर बॉक्स ॲड करूया.
या प्रकारे बॉक्स ॲड करा, त्याला फिल कलर नो करा. ठीक आहे, आणि बॉर्डर स्टाईल ऑन करूया आणि कलर ग्रीन. ओके, या प्रकारे. त्यानंतर काही टेक्स्ट ॲड करायचं आहे आपल्याला इथे, त्यासाठी एक टेक्स्ट बॉक्स घेते, त्यामध्ये टेक्स्ट ॲड करून घेते पूर्ण. ठीक आहे, त्याला अपर केस करते पूर्ण, साईज ॲडजस्ट करते, पुन्हा डुप्लिकेट करून थर्ड लाईन ॲड करते, वन लिव्हिंग रूम. ठीक आहे, चारही प्रॉपर अलाइन करा एक लाईनमध्ये. त्यानंतर सिलेक्ट ऑल करून त्याला लाईन ॲडजस्ट करून घ्या तुमच्या हिशोबाने. ठीक आहे, सिलेक्ट मल्टिपल ऑप्शनने तुम्ही याला सिलेक्ट करू शकता. त्यानंतर एलिमेंट्समधून पुन्हा शेप घेते, त्याला एकदम छोटा साईज मिनिमाइज करते, एकदम लहान, आणि इथे बुलेट्स क्रिएट करते. ठीक आहे, अशा प्रकारे त्याचा पण कलर डार्क ग्रीन घेते, डुप्लिकेट करते, पुन्हा डुप्लिकेट. ठीक आहे, या प्रकारे आपले फीचर्स ॲड झालेले आहेत. ठीक आहे, आता लोकेशन ॲड करूया. एलिमेंट्समध्ये लाईन.
लाईन ॲरोने इथे आपण एक लोकेशन ॲड करते. लाईनचा कलर ब्लॅक ठेवते. त्यानंतर ही लाईन डुप्लिकेट करून एक ॲरो लाईन घेऊया. ठीक आहे, ही ॲरो लाईन घेते, तिला प्रॉपर ॲडजस्ट करून घ्या. सॉरी, ठीक आहे, अशी अपवर्ड साईज कमी करूया आणि इथे या प्रकारे ॲडजस्ट करून घ्या. ठीक आहे, एलिमेंट्समध्ये लोकेशन आयकॉन सर्च करते, इथे ॲड करते, ॲड्रेस ॲड करून घेते, टेक्स्ट बॉक्स घेऊन इथे लोकेशन ॲड करायचं आहे आपल्याला. साईज थोडी कमी केली. ठीक आहे, अशा प्रकारे ह्या लोकेशन पण ॲड झालंय. इथे फीचर्स ॲड झाले, टेक्स्ट ॲड झालंय. त्यानंतर एक लोगो ॲड करूया. डेमोसाठी इथे क्लायंटचा लोगो. ठीक आहे, इथे क्लायंटचा लोगो पण ॲड केलाय आपण.
ट्रान्सपरन्सी थोडीशी कमी करते. ठीक आहे, आता अजून टेक्स्ट ॲड करायचे आहेत आपल्याला इथे. तुमच्या हिशोबाने टेक्स्ट ॲड करू शकताय वेगळे पण. ठीक आहे, three B H K font colour white घेते. डार्क कलरवर कधीही लाईट शेड्स यूज करायचे. ठीक आहे, त्याचा स्क्वेअर फीट एरिया मेन्शन केला आहे आपण. त्यानंतर याला डुप्लिकेट करून इथे मिडलला डिस्काउंट ॲड करते. ठीक आहे, फोंट चेंज करते त्याचे तुमच्या हिशोबाने. फोंट एक्सप्लोअर करून बघा. ठीक आहे, सेम फोंट यूज केले तरी चालेल. पॉपिन्स फोंट यूज केला आहे मी. प्राइस ॲड करते. ठीक आहे, हा जो सिम्बॉल आहे तो टर्म्स अँड कंडिशन अप्लायसाठी यूज करतात. त्यानंतर डिवायडरचा यूज सांगितला होता मी, लाईन टूलचा यूज डिवायडर म्हणून करतात. फर्स्ट लेक्चरमध्ये सांगितलं होतं ते. ठीक आहे, लाईन टूलचा यूज करतात ॲज अ डिवायडर. रोटेट करते याला, कलर चेंज करते. ठीक आहे, या प्रकारे.
कलर चेंज केलाय, या प्रकारे डिवायडर ॲड केलाय आणि सेम शेप इथे डुप्लिकेट करून खाली आपण ॲड केलेला आहे. ओके, इथे थोडंसं स्पेस आपल्याला रिकामा वाटतंय तर क्लाउड ॲड करू शकतोय या प्रकारे. इथे पण ॲड करते, पोझिशन बॅकवर्ड देते. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही एक सिंपल छान रिअल इस्टेटसाठी पोस्ट बनवू शकताय.
जर कुणाला graphicdesign class करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर प्रोव्हाइड करते, त्याच्यावर व्हॉट्सअप करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.